रोज रोज त्याच भाज्या खायला सर्वांनाच कंटाळा येतो. मग अशा वेळी सर्वात सोपी आणि एकदम वेगळी भाजी तयार करा. तर हो, आज मी अगदी सोप्या पद्धतीने आणि सर्वांनाच आवडीने खातील अशी भाजी तयार करणार, ती म्हणजे ओल्या तुरीच्या दाण्याची भाजी. त्याला तुम्ही आमटी जरी म्हटलं तरीही चालेल. तर ही भाजी बनवत असताना कमीत कमी मसाल्यामध्ये अगदी चमचमीत अशी तयार करायची आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर ओल्या तुरीच्या दाण्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी ओली तुरी म्हणजे शेंगा ज्या असतात तुरीच्या त्या छान अशा निसून घेतलेल्या आहेत, त्या सोलून घेतलेल्या आहेत आणि त्याचे ही सोले त्याचे ही दाणे इथं काढून घेतलेत. छान हिरवेगार असे दाणे आहेत, छान कवळे असे दाणे आहेत आणि हे दाणे आज आपल्याला अजिबात वाटून न घेता अख्खेच हे भाजीमध्ये वापरायचे. आज अगदी अख्खे हे दाणे वापरूनच ही भाजी अगदी चमचमीत आणि छान अशी करणार आहे. तर त्यासाठी आपण एक कढई घेत आहोत आणि पसरट बुडाची कढई घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल घालायचे. तेल छान कडकडीत असं तापलं गेलं की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घालायचा आहे. आता हा कांदा छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा. तर आज ही दाण्याची भाजी अगदी इन्स्टंट अशी बनवणार आहे आणि ही भाजी सर्वच जण आवडीने खातील इतकी छान अशी बनते. नेहमीपेक्षा वाटून घाटून न करता अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि भाजी खायला अगदी छान लागते. म्हणजे तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा भाताबरोबर जरी खाल्ली ना तरी ही भाजी अगदी परफेक्ट अशी लागते. आता कांदा तर छान खरपूस तळतोय, तोपर्यंत आपण एक छानसं वाटण तयार करून घेणार आहोत. तर हे वाटणामध्ये मी दोन टोमॅटो, लसण पाकळ्या, एक इंच अद्रकीचा तुकडा आणि एक छोटासा बीटरूटचा तुकडा घालून हे छान एक फाईन याची प्युरी तयार करून घेणार. कांदा छान खरपूस तळला गेला की यामध्येही आपण तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी आहे ती यामध्ये घालायची. आता हे छान असं परतून घ्यायचे. आता यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी दिसत आहे. आता हे पाणी पण आपल्याला पूर्णपणे आटून घ्यायचा आणि याचा एक जीव होईपर्यंत, मसाला तयार होईपर्यंत याला आटून घ्यायचा आहे. तर आता हे परतून घेत असताना गॅस अगदी फुलचा ठेवला तर हे तडतड करत असंच साईडला उडत राहतं. तर त्यासाठी काय करायचं, गॅस अगदी फुल ठेवा, त्यावरती झाकण ठेवा आणि एक मिनिटभर यावरती वाफ काढा. म्हणजे कमी वेळेमध्ये आपलं पटकन असं यामधलं पाणी आटून जाईल. त्याचबरोबर वरती उडणारं जे पाणी आहे किंवा वाफ आहे ती अशा प्रकारे झाकणाने दबून राहते. आता बघा, यामध्ये भरपूर प्रमाणातलं पाणी तर आटलेलं आहे, पण मला अजून छान याला तर्री किंवा याला तेल सुटायला असावं म्हणून याला परत एकदा गॅस फुल ठेवून छान असं परतून घेते आणि यामधलं भरपूर असं पाणी तर आटवलेलं आहे. बघा, अगदी छान आपल्याला जसा मसाला हवा आहे तसाच इथं तयार होत आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहे. तर इथे मी एक चमचा धन्याची पूड आणि अर्धा चमचा जिरे पूड घालत आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा घरगुती काळा मसाला आणि पाव चमचा लाल मसाला घालत आहे.
आता यामध्ये हळद घालायची आहे, चवीनुसार हळद घालायची, चवीनुसार तिखटसुद्धा घालायचं. तर आज अगदी ही भाजी बनवत असताना खूप जास्त मसाले वापरायचे नाही किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरायचे नाही. यामध्ये मी थोडं का होईना पण बीटरूट घातले, याने नॅचरली याला लालसरपणा येतो आणि भाजी दिसायला अगदी तर्रीदार लालसर चमचमीत अशी दिसते. तर कमी प्रमाणामध्ये मसाला घातल्यामुळे भाजी अगदी शरीरासाठी अगदी छान अशी होते आणि खाण्यासाठी तर आहा एकदम मस्त अशी लागते. तर बघा अगदी खूप जास्त वाटण न तयार करता अगदी मस्त आपला इथं वाटणाचा गोळा अगदी छान परफेक्टली असा तयार होत आहे. याला छान असं परतून घेऊयात आणि आता या वाटणामधून आपल्याला थोडंसं तेल सुटायला हवं तर त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घालून याला शिजवलं ना की याला आपसूक असं तेल सुटतं, भाजीला छान तर्री येते आणि या मसाल्याची सुद्धा छान अशी चवसुद्धा वाढते. आता हा मसाला तयार करत असताना यामध्ये मी एक चमचा धन्याची पूड घातली आहे. याने काय होतं, मसाल्याला किंवा ह्या भाजीला थोडासा घट्टपणा येतो, म्हणजे आपल्याला खूप जास्त मसाल्याचा वापर न करता सुद्धा भाजी छान घट्टसर होते आणि धनेपूड घातल्यामुळे भाजीला किंवा आपल्या शरीरासाठी म्हणा अगदी फायदेशीर अशी धनेपूड असतात, अजिबात घातक नाही आणि भाजी खायला तर छानच लागते. तर बघा अगदी थोडं थोडं पाणी घालून या मसाल्यामधून तेल सुटेपर्यंत मी याला छान असं परतून घेतले. तर बघा तुम्हाला दिसत असतील की भरपूर असे बबल्स दिसत आहेत, म्हणजे यामधलं तेल बाहेर येत आहे. तर मसाला मस्त असा परतून तयार झाला आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये मसाला आपल्याला दिसत आहे. तर आता आपल्या यामध्ये जे ओली तुरीचे दाणे आहे ते यामध्ये तसेच घालायचे आहेत. हे दाणे वापरत असताना याला अजिबात भाजून यामध्ये घालायचे नाही किंवा बॉईल करून घालायचं नाही, अगदी कच्चेच दाणे यामध्ये घालायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि आता हे सर्व मसाले दाणे हे सर्व छान असे एकत्रित करून घ्यायचं. एकदा एक एखाद मिनिटभर या मसाल्यामध्ये दाणे परतून घेतल्यानं या दाण्यांना अगदी छान अशी टेस्ट येते, छान अशी एक चमक येते, म्हणजे भाजीमध्ये अगदी छान अशी दाणेसुद्धा उठून दिसतात. एकदा असे परतून घेऊयात आणि त्यामध्ये आता आपल्या आवडीनुसार यामध्ये पाणी घालायचं. तर इथे तुम्हाला ही भाजी पातळ घट्ट कशी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. तर आता हे दाणे आपण इथं वाटून न घेता अख्खेच वापरलेले आहे, तर त्यामुळे ही भाजी खूप जास्त पातळ न ठेवता अगदी थोडीशी घट्टसर अशी ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाती भातासोबत, भाकरीसोबत जरी खाल्ली ना तरी छानच लागली पाहिजे अशी ही भाजी तयार होते. आता यामध्ये पाणी घातल्यानंतर चमच्याने सर्व छान असं मिश्रण एकत्रित करून घेऊयात. त्यानंतर गॅस अगदी फुल ठेवायचा. फुल गॅसवरती छान एक ते दोन मिनिटभर याला छान असं उकळू द्यायचं. एक ते दोन मिनिट मस्त खळखळ असं भाजीमध्ये उकळली गेली ना की त्यामध्ये छान असे अर्क उतरतात, भाजीचा फ्लेवर वाढतो, छान टेस्टसुद्धा वाढते. आणि त्यानंतर आता गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवरती झाकण ठेवून चार ते पाच मिनिट याला वाफवून घ्यायचं. खूप जास्त वेळ याला अजिबात लागत नाही, अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये हे दाणे अगदी मऊ असे होतात, म्हणजे ही भाजी मस्त अशी तयार होते.
तर बघा, अगदी काही मिनिटांमध्ये आपली भाजी तयार झालेली आहे. बनवायला खूप जास्त सोपी आहे, तुम्ही सहजासहजी म्हणजे बनवू शकता, इतकी छान ही भाजी आहे. आणि हिवाळ्यामध्ये तुरीच्या दाण्याच्या शेंगा म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये येतात, तर तुम्ही ही भाजी अशा पद्धतीने जरी बनवली ना तर ही आवडीने खासाल, इतकी छान अशी लागते. तर मग आता तुम्हालाही गावाकडील पद्धतीने किंवा वाटून घाटून जर भाजी खायची नसेल तर अशा प्रकारे तुरीच्या दाण्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, अगदी छान लागते. त्यामुळे एकदा तरी तुम्ही ह्या हिवाळ्यामध्ये किंवा ह्या थंडीमध्ये जोपर्यंत तुरीच्या तुरीच्या शेंगा अवेलेबल होत आहेत तोपर्यंत ही भाजी अशाच पद्धतीने एकदा ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. तर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत अगदी सोप्या सोप्या आणि साध्या सोप्या अशा भाज्या शेअर करत असते. भाज्या बनवायला अगदी सोप्या अशा असतात, खाण्यासाठी तर अगदी छान, म्हणजे घरामध्ये लहान मोठे सर्वजण आवडीने खातील इतक्या सोप्या छान चवीच्या भाज्या इथं असतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ खूप जास्त आवडला असेल तर प्लीज तुमच्या नातेवाईकांनासुद्धा शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला जर प्रेस केलं नसेल तर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन मिळून जातील. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.